वडगाव पंगू, तालुका चांदवड येथील युवा शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या धोरणावर रोष व्यक्त करत कांद्याच्या माळा घालून मतदानाला जात असताना पोलिसांनी त्यांना जागेवरती अडवले व कांद्याच्या माळा काढून घेण्यास सांगितले व मतदान करण्यास सांगितले. त्यामुळे वडगावमध्ये मोठा जनसमुदाय जमा झाला होता. वातावरण पोलिसांनी नियंत्रणात आणले. चांदवड पोलीस स्टेशनचे PSI Suresh Chaudhari यांनी शेतकऱ्यांना समजवल्यानंतर मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झाली.
दिल्लीच्या तख्तापर्यंत.
तुम्हाला ऐका ना माझा, ऐका.
आम्ही घोषणा देणार नाही. कांदा आम्ही पिकवलेला आहे, आम्ही तो गळ्यात ठेवणार आहे.
तुम्ही तिकडं समोर उभे राहा वाटलं आम्ही जर त्याच्यावर कांदा टेकावला असेल.
तुम्हाला सहकार्य राहील, आमची कुठली बाधा होणार नाही, ही जबाबदारी आमची.
बरं, ऐका ऐका ऐका, तुम्हाला काय फोटो वगैरे काढायचे असेल तर
नाही, फोटो नाही, आम्हाला मतदान करायचं आहे ना.
नाही, मतदान नाही, कांदे घालून मतदान नाही करता येणार.
नाही, तुम्हाला मतदान नाही करून देणार का तुम्ही आम्हाला?
नाही, याच्या कांद्याच्या याच्यावर मतदान नाही करू देणार.
कांद्याच्या जो म्हणजे आम्हाला कांदा त्याच्यावर ठेवायला आमच्या गळ्यात आहे ना कांदा. आम्ही
आम्हाला सूचना आहे तशा.
यावेळी अरुण गोजरे, नाना गोजरे, आबा गोजरे, विनायक गोजरे, राजेंद्र गोजरे, रामदास झालटे, शंकर गोजरे, अक्षय कांडेकर, किशोर कांडेकर, विलास संसारे, रवी किरण चव्हाण, सचिन पवार आदी युवा शेतकरी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.